हम्म, खूप
खमंग पुरणपोळीत रमण्याआधी, रंगात रंगण्याआधी, होळीच्या धुरात हरवण्याआधी, पौर्णिमेचा चंद्र उगवण्याआधी तुम्हाला होळी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आम्ही मस्त. चला तर आज ना श्रीशा इडली बनवत आहे आणि तेही Holi Special idli बनवत आहे. ॲक्च्युली इडलीचं पीठ होतं घरामध्ये, सो तिला Holi Special असं काहीतरी बनव असं म्हणत होते. मी म्हटलं पिलू तूच बनव. सो ती असं कलर वगैरे मिक्स केली, फूड कलर आहे ते. मी काही असं वेगवेगळं कलर वगैरे असं तिला किंवा पालक किंवा बिटाचं वगैरे असं काही दिलेलं नाही आहे, फूड कलरच आहे. सो ते खाण्यासाठीही आपल्याला चालतं. अशा कलरमध्ये ती मिक्स केली आणि छान मस्तपैकी असं इडली तयार केली. असे म्हटले जाते की होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय साजरा असतो. होळी वसंत ऋतूचे स्वरूप आणि डाऊन टाईमची समाप्ती दर्शवते. कुटुंब आणि मित्रांसोबत साजरे करण्याची, भूतकाळातील सर्व दुःख विसरण्याची आणि प्रेम आणि एकात्मतेने एकत्र येण्याची ही वेळ आहे. आणि सर्वांना माहीतच आहे, होळीचा सर्वात लोकप्रिय विधी म्हणजे एकमेकावर रंग उधळणे. आणि लोक शेकोटी पेटवतात, गातात, नाचतात आणि उत्साह उत्सवाच्या पदार्थाचा आनंद घेतात. आणि तुम्हाला माहीतच असेल की आपला फेवरेट होळीच्या वेळेला काय असतो.
हे बघा आपला होळी इडली मला इडली खूप खूप आवडते.
आपण तोही नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला बनवायचंच आहे. इथे ठेव प्लेट.
बघा करते आता. खूप छान छान होळीचे इडली आपल्याला आवडतात, लहान मुलांना पण खूप आवडत. सांगा तुम्ही. हे बघा कसं पाठीमध्ये झालं, खूप खूप रागी. बघा खूप छान. हे बघा कसं ते सगळे म्हणून दाख म्हणजे किती किती वेगळेच कलर देत आहे तुम्हाला बघायला. हे बघा वेगळे कलर्स एवढे छान असतात, थोडे कलर्स ब्लूच ब्लू झाले, ग्रीनच ग्रीन झालं. बघू आता नेक्स्ट व्हिडिओला दाखवते खूप. हे बघा बापरे बापरे, रेड आणि ग्रीन नाही माझं खंडिंग झाले. हे बघा मग आपल्याला खूप स्टिक राहायला पाहिजे ते एल डी म्हणून. बघा किती छान आहे. त्याला सांगा आपण दही खाणार आहे.
तू ये.
त्याला खाऊन हम्म खूप.